कोकणी फोटोग्राफर म्हणजे सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, घरी बसून खूप कंटाळा आलाय आणि आता म्हणजे आंबे शोधायला चाललोय आम्ही जंगलामध्ये.
बॉल उडत नाही.
निघालोय आम्ही, बघूया काय भेटतं काय खायला. घरी तर बसून खूप कंटाळा आलाय. अजून पण आंबे काय पिकायला लागलेच नाही, तरी पण बघतो जाऊन काय भेटतं काय.
ह्याचं कवर आणशील का नाही जरा?
कॅमेऱ्याचं
हा.
कॅमेरा कवर काय करायचं आहे? चला, चल तू गाडी घेतोयस?
खाली ठेव ना बोलते.
गाडी खाली घेतोय.
ए जा बॉक्स मध्ये, त्याच्यात बॅगेत ठेव.
ए चल आता. मित्र काय यार तुम्ही असं काय रे, एका गोष्टीला 10-10 वेळा चल चल करायला लागतं.
तू मेरा, तू मेरा,
चला.
अरे हे मौत का कुआ चालू करतात गाडी, दुसरी गाडी चालू केला.
मेरा है वतन.
<laughs> मौत का कुआ.
मौत का कुआ.
चला. ए गाडी, गाडीवरून कोण जायचं ना, गाडीवरून काय जातो तुझा?
काय काय
गाडी गाडी लावून परत यायचा.
गाडी हातात ढकलीत घे, चल.
चल बॅन बॅन गाडी.
अरे तू गाडी लाव आणि कपडे चेंज करून ये.
नाही नाही नाही.
यावरती आपल्या जायला उशीर होणार रे याचा.
बिना केल्याची गाडी चालू करू, चालू करू का?
हा कर.
बघा.
हा चल.
बघ.
तिथल्या खातं फलक फक्त काढायचा नाही पांढरा.
हा, मग असाला दे.
मग कसं जरा टेक्निक पाहिजे ना.
तर मला पण माहिती आहे.
अरे चुती गेली.
कुठला प्लग रे?
चालले चला रे नऊ वाज.
इथं पांढरा आहे, इथं पैसे. हा बघ पांढरा. अरे ते चोर असेच ना चोऱ्या करतात.
टेक्नॉलॉजी रे, तुम्हाला भारी माहिती आहे.
ह्याला नॉलेज आहे त्या चोरांमधलं अर्ध, म्हणजे हाच गाड्या पळवतो.
हा पहिल्या कसं याला ढीग असता माझ्या दारासमोर, बरोबर ना सुम्या?
बरोबर बरोबर.
तुला काय सांगले की
कुठं? अरे पण ते तोडा लागेल टाली.
काय तोडायचं आठ आले?
अरे सगळं फन कुठल्या वाजत आहे?
अरे होलात आहे, होलात तिथे जातो राहू. थांब बघून येतो. फक्त होलात आहे, होलात.
अरे मित्र,
तर फक्त त्याला काढायचं आहे.
हा श्रेयस, तुझा आपलं कपडे तुझा.
अरे मग आंब्याला कसं जायचं मग?
आई सोबती ह्याला घे. ए पाय रेगडी आहे. आई जवळ कोणती घाबराय बिरायचं रे.
कुठं हा वरती आहे?
बाय झवलं बघून भीती वाटते.
अरे लय वरती आहे आणखी.
हा तुझं रामू लय वरती आहे ना.
कुठं
ता होल आहे ना, त्या होलात आहे. बघ तब दिसतं बघ इथनं दिसतं,
काय म्हणतो काकी, बरी आहेस ना?
काय आहे मग? पोया आहे की?
तब दिसतं.
कोण आहे पण?
अरे काय आहे पण मग जा की काढ मग.
टालिया टालिया.
चावतात
हा
चढल कोण?
चावतात माशा.
तू नि मी आप दोघं त्या
मला उद्या ऑर्डरला जायचं बाबा, ग बस. आणि मधाचं पोळं दिसलं याला, बघूया काढतो काय वर बघायला चाललाय. सावकाश खा. अरे जायला पडू नको, पडू नको जा. असलं तर बघ, भेटलं तर डायरेक्ट काढूनच घेऊन ये.
डायरेक्ट काढून घेऊन ये म्हणतो.
डायरेक्ट काढूनच घेऊन यायचं, ठेवायचं नाही वरती.
बघतो आधी केवढा आहे मी याला बघणार.
हा मी अरे मग तू वरती थांब, हा करून देतो, गुच्छा करून देतो तुला.
मोठ्या करून दे हा
हे ते नेका खालचं तुटला पायातलं पाय दिलास तर तुटल.
वरच्यावर आहे.
आणि की आता फणस पण सुकलेला आहे, तुटना अंगावर येऊ नको तुटून.
होय लगेच.
आलं ना तर धावायची चान्स नाही.
मी गाडीला किक मारून ठेवता डायरेक्ट खाली.
हाय वाटतं रे, ते दिसतंय ते बघ.
ब्लॉग चालू आहे काय?
रामू,
नाही.
अरे कशाला बॅटरी उतरवतो?
ये रामू, मोठा आहे, मोठा आहे.
हा मोठा आहे, काढ काढ काढ.
आहे काय अरे बघ, तुला उगाच उठवू नको.
दे.
तर फायनली मित्रांनो
बघू शकता मधाचा पोळा आपल्याला भेटलेला आहे.
घे. कुठे इकडून धर.
कुठे दे, इकडून दे.
बघा माशी चावू आता बाद आता राहू दे जवळ.
हे बघा.
तुम्ही तुझ्या एकदा खाली उतरून डबा दे.
हा
थांब थांब.
अजून हाय?
मग
हे धर काकी.
अरे मग सांगतो पाना काना माहिती आहे
हे हे नाही खुले त्यात काय राहून येतोय?
तिथले पाणी
त्या कोयतीची वाट
आम्हाला मधाचं पोळप भेटलेलं आहे.
कुठं पडली? कुठे पडली आत नदी?
बघ आण रे.
अरे तुम्ही ते गडगेच्या आतमध्ये थांब नानू अनिल.
तिथं काय झाड.
पण आम्हाला खायला मिळालं मधाचा पोळा.
तर मित्रांनो निघालो होतो आम्ही आंब्याच्या शोधात, म्हणजे आंबे कुठे भेटत होते बघत होतो. पण आमचे हे बरकंदर आहेत ना,
हे चेहरा दाखव, चेहरा दाखव, चेहरा दाखव.
हे बघा, अचानकपणे ना मधाचं पोळं दिसलं आणि ते आम्ही काढलं त्याने. बघा मास्क चावले त्यांच्या वेळेला तोंडाला. आणि आता ना त्यांना आता इफेक्ट
हा ते बोलतो काय ना,
इथे चावलंय,
नाही ते बघा, दाखवायचं बघा कुठे कुठे.
चेहरा चेहरा बघा, चेहरा बघा.
इथे एक चावलं नाही, एक ह्या बोटाला चावलंय, बाकी काय नाही.
हा ते नंतर त्यांना हा काही नाही होणार बोलतोय, पण नंतर नंतर त्यांना
बोलतो काय नाही होणार, तो नंतर त्याचा जसा हनुमान होईल.
अबा अबा अबा, कालविटाला कालविटाला.
हे होईल. हे बघा, हे बघा.
तर मित्रांनो ही आमची नदी बघू शकता तुम्ही.
लहानपणी आपण इथेच आंघोळीला असायचो.
म्हणजे पर्याय एक छोटासा.
हा मित्रांनो बघू शकता आता आम्ही काजूची बोंड काढलेली आहेत.
काजू
हे काजूच्या बोंडांना लावणार तिखट मीठ मस्तपैकी.
हा हा
हे बघा आम्ही आता नदीच्या काठावर आलेलो आहे. तुम्ही बघू शकता तुम्ही बोंड घेऊन आलोय
एक बॉस एक नंबर लागते,
आणि याला आता तिखट मिठासोबत खाणार आहे. बोंडाची खासियत काय आहे की तुम्ही रानात जा आणि एक बोंड खा, तुम्हाला ताण कधीच नाही लागणार.
छान लागते एवढ्या.
हा हा बोलतो ताण लागते. मला आता सांगितलं व्हिडिओच्या आधी की ताण लागत नाही म्हणून असं बोल, असं करतो ना.
पण एक नंबर लागतंय तिखट मीठ लावून. खाऊन बघ, खरंच चेष्टा करत नाही, खाऊन बघ.
कोकणचा रानमेवा.
ते बघ काय बॉम्ब.
हा आमचा दादा आहे बोंड बिंड हे नाही खात, ह्याला बोंड बिंड चालत नाही.
ये क्या बोल रहा है तू?
<laughs> ह्याला
उशीर होईल रे.
हा
आता हे बोंड खाताना ह्याला वर मी तिखट मीठ लावलंय. हे खाताना एवढी डोक्यात तीव्र सनक जाणार आहे, तुम्ही बघू शकता आता.
टाक मला रे.
तिकीट किती लागलंय?
बाप रे बाप,
तिकीट लावलं
संपला विषय.
तिकडे खात नाही. स्वतःपुरी आंबट लावून या
नाही लागले तरी
लागलेत.
कोण बोलतो?
मग पाटून पाटून चलत ती. असे काजू पण दाखव तुम्ही लागलेले आहे भयंकर भयंकर.
किती दाखव, किती दाखव, झूम करून झूम.
मित्रांनो, मित्रांनो, काजू आणि काय लागले मित्रांनो.
नाही तुम्ही ती ना झूम करून दाखव, खतरनाक लागली.
मित्रांनो, तुम्ही गावचा रानमेवा बघू शकता. तुम्हाला झूम करून दाखवतो. हे बघा काजू,
कोकण कोकण कोकण.
किती काजू लागलेत ते बघा.
सकाळी क्लास होतो रे एकदम.
अरे भरपूरच लागले, भरपूर.
ही फाटी
बरं बरं बरं, नाही एकदा, सगळे पुढे पुढे पुढे.
मागाला कांदेवाला.
कांद्याला ओरडते बघ बघ. आता ओरड ना, ओरड बघ, ओरड ना.
नको. आंबा पडला आंबा.
आंबा पडला, आबक आबक, आंबा पडला आबक.
बघू शकता घुसमट या लोकांची आंब्यासाठी.
ए
आंबा हा हा
आणि आंबा ह्यालाच भेटलाय
त्यामुळे घाण आहे तसे.
हा मान, हा मान.
अरे
तो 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 तो
आणि याने पडलेला आंबा खाल्लेला आहे बघा.
हा तो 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 पुढचा पुढचा त्या बारक्या झाडाजवळचा. हा पुढचा रे छान्या. हा होया.
मित्रांनो, भेटला भेटला
कोकण.
हे बघा,
आंबा. बस, व्हिडिओ बंद कर.
आणखी दादा हसतोय म्हणजे काहीतरी आहे.
व्हिडिओ बंद कर बाबा. लय.
ए गाइस, है जामुन, जामुन का दारू बनता है और ये पीता है.
नाही मी आला, मी नाही
<laughs>
हा बघ मामल्यात,
ये पीता है जामुन का दारू.
मामल्यात भेटते मामल्यात.
तर मित्रांनो, आता आंबे पाडायचा चॅलेंज लागलाय. तुम्हाला आंबे कुठे आहे ते दाखवतो. हे बघा, हे बघा, हे आंबे पाडायचं चॅलेंज आहे. स्पर्धक दाखवतो तुम्हाला.
मी पडले, मी पडले, मी पडले, मित्रांनो,
मी
पण टाकू शकत नाही.
हा
आमच्या इथे एक आंबा आहे,
हात कसा फिरवायचा पाहिजे?
हा
हात कसा पण फिरवला
कच्चाच ना एवढा गोड लागतो
हाताचा
चालेल.
ना, तिखट मीठ खा, तिखट मीठ लावलं की नादच खुळा.
विषय काय नाही. तू असा टाक, असा टाक, असा टाक, काय पण टाक.
तिथेच चाललोय आता आम्ही, बघूया तू लागलाय काय.
कुठे आता आम्ही आडव्या कलमावर चाललोय.
आडवा काय मारते त्याला, आडवा आडवा काय बोलतात त्याला.
तो आडव्या कलमाचा आंबा जो आहे कुठेच नाही मिळत तसा आंबा.
नाद खुळा आंबा आहे काय पण होय, विषय हार्ड आहे.
कच्चा असला तरी तो गोडच लागतो.
अरे तू म्हणजे
रामायणाच्या भोपळ्या पण लागला.
इथे पण भोपळी आंबा आहे, तो पण म्हणजे एवढा मोठा आंबा होतो.
एवढा आंबा होतो, एवढा
हात हात दाखव.
दिसणार रे केवढा होतो तो, होतो केवढा आंबा, एवढा आंबा होतो.
एवढा एवढा असा मोठा आंबा होतो.
हा मग भोपळी आंबा.
आताच बघ तेवढा, अजून त्यात बाट नाही.
मित्रांनो, कॅमेऱ्यामध्ये दिसत नाही
परवा मी पाडले होते दोन.
सॉरी, पुढच्या व्हिडिओत आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करू.
पण
बंद केला
एवढं चालू आहे. तर मित्रांनो,
नाही पण ह्याच्यावर अंडा काढायचे.
ते आंब्याजवळ आम्ही आलोय.
राम काय करायचं माहितीये?
हा
दगडांची दगडी रशी बांधायची, डायरेक्ट टाकायची आणि असे कलर आणायचे तिथपर्यंत गेलो ना नाही.
आळू लाग, आळू पण लागत नाही वाटतं.
आलू लागले इथे काय कच्चे आहेत.
ही बघ आळू मित्रांनो, आळू माहित असेल.
आळू घेता का कालू?
माहित असेल कोकणातल्या माणसाला तर माहीतच असणार आळू म्हणजे काय असतं ते.
अळू खाऊन उपटाक अळू.
ते पण पिकले की एकदम नाक खुळा लागतंय, काय विषय नाही.
अरे ते हिचा कोण ह्याला राम कोणशी काढून सगळे ह्याला कोणशी काढून तीच पाठी लागली होती, एक पण नाही आंबा राहिला.
अरे आंबत नाही ह्याच्यावरती सगळे ना मित्रांनो.
आपण चाललेलं आहे.
आंबे एक आहे, तू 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 एक आहे वरती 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 आहे
कुठं आहे कुठं आहे? ही पाठी नव्हती लागली, ही पाठी नव्हती, खालची पाठी लागली होती.
खालची. मित्रांनो आंबे कोणीतरी काढून दिलेले आहे सर्व आंब्यावरचे.
कोणतरी चोर लागला.
आम्हाला काय झाडाला चोर लागलेला आहे आंबे काढायला.
हा बाबा हा बघ, हे दोन तीन आहे, तीन.
एक आहे, एक आहे ना. हा पाच झाले तीन तर तेवढे तर पाड. तू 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 एक वरती
हा हा उठ. हा तो तिथं दोन आहेत राम, दोन आहेत, दोन.
चौकात आहे.
पाच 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 जणांना पाच आहेत, पण पाडायचे आपापल्या.
चालतंय चालतंय, एक आहे मी पाडतो तर.
हे मला नाही येणार रे पाडायला. तू पॉज केलेस काय? चालू केले? आता परत एकदा स्पर्धा लागली आंबा पाडायची. ते बघा आंबे दाखवू शकतो तुम्हाला मी. ते बघा वरती दिसणार नाही व्हिडिओमध्ये,
काढला काढला
हे नानू दगड तुला पाहिजे असं तर
याच्या आतमध्ये आहे ते बघा.
नेमकं जात तरी
दगड दे
हे बघा दिसले का? ते बघा. आता मी तुम्हाला स्पर्धक दाखवतो.
नानू आण
स्पर्धक क्रमांक 1 हा बघा.
चॅम्पियन.
स्पर्धक क्रमांक 2 तो बघा सूरज गडशी.
दगड दे ना.
स्पर्धक क्रमांक 3
मामलेचे जावं आहे.
मामळेचे जावई.
यो.
तू सांगतो मला दगड दे, ऐक माझं. अरे दगड आईच्या गावात रे किती चुकली बघ.
आ.
रामू तुझी दगड श्रेयस उचला ना. ए पडले पडले पडले. एक टाक एक टाक एक टाक रामू, रामू एक टाक. एक टाक.